बाजारातून अशी कोथिंबीरीची पेंडी आणल्यावर ती स्वच्छ करायला वेळ जातो जास्त, त्यापेक्षा 2 मिनिटात कशी स्वच्छ करायची बघा. अशी घ्यायची, अशी वेळी घ्यायची आणि वेळीवर असं कापायचं. असं कापून झाल्यावर हे त्याचं बांधलेलं असतं हे सोडायचं आणि काटं चमच्यानं असं अशी आतून घाण अशी पानं घालवायची. हे बघा, हे बघा, हे बघा, 2 मिनिटात स्वच्छ होते. हे बघा, हे बघा, तुमची भाजी किती स्वच्छ झाली. आणि मग अशी पिशवीत भरून फ्रीजमध्ये ठेवायची. अशी एका प्लास्टिकच्या पिशवीत भरायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची.